Maharashtra Lokrajya News चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
आघाडी पक्ष असून आम्ही समाजातल्या इतर बहुजन समाजामध्ये जे प्रश्न असतील सातत्यानं सुटवण्याचा प्रयत्नशील असतो. जय भीम, जय भारत. दोन हा आमच्या कोमोरे साहेब दोन.
अस्सलाम. जय भीम. सोलापूर शहर MIM पक्षाच्या वतीने पक्षाचे अध्यक्ष फारुख शाब्दी साहेब यांच्या आदेशावरून आम्ही या ठिकाणी मोची समाजाच्या ज्याही मागण्या आहेत त्या मागणीला MIM पक्षाचा जाहीर पाठिंबा आहे. आणि कुठल्याही कार्यक्रमाला म्हणजे मोची समाजाच्या कुठल्याही आंदोलनाला साहेब हेमदंडी साहेब, भंडारे साहेब आणि पक्ष समाजाच्या वरिष्ठांना विनंती आहे की साहेब, आमची जिथं पण तुम्हाला आवश्यकता भासेल आम्ही तात्काळ तुमच्या समाजाच्या कल्याण सहकार्यासाठी आम्ही उपस्थित राहू असं आमचे अध्यक्ष फारुख शाब्दी साहेब यांच्या वतीने मी व तसेच या सर्व मागण्या शासनाद्वारे मान्य झाल्या पाहिजे. जर नाही झालं तर या मोची समाज आणि MIM मिळून आम्ही तीव्र आंदोलन सोलापूर शहरात उभा करू असे एक आम्ही जाहीर आवाहन शासनाला करीत आहोत.